जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच 30 जुलैला डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त व लक्ष्मी यात्रेनिमित्त भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या मोजे खटाव मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा नवम हिंदकेसरी बकासूरसुद्धा 100% येणार आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंदकेसरी बकासूर येणार, मग तो नक्की कोणत्या गटात पळणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आज ज्याप्रमाणे चिठ्ठ्या काढण्यात आल्या आहेत त्याप्रमाणे आज आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची चिठ्ठी ही गट क्रमांक 18मध्ये तास क्रमांक 2वरती निघाली आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर उद्याच्या मोजे खटाव मैदानामध्ये गट क्रमांक 18मध्ये तास क्रमांक 2मध्ये पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, उद्याच्या मोजे खटाव मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या नवम हिंदकेसरी बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटू आपण असेच नवनवीन अपडेट घेऊन.